आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी. बहुजन समाज पार्टीचे उमेदवार टिपू पटवेगार यांनी घरी जाऊन नागरिकांची अडचण जाणून घेतली आणि आपल्या पक्षाचे चिन्ह सांगून आपल्याला मतदान करण्यास सांगितले.
सांगलीमध्ये मिरजमध्ये जोरानं आमचा प्रचार सुरू आहे. तरी या पाटलाला मी सांगतो, हे तिन्ही पाटील एकत्रच आहेत, यांना बहुजन समाजवादी पार्टी यांचा तिघांचा प्रभाव निश्चित करून सांगली जिल्ह्याची सगळे लोकसंख्या ठरवली आहे यांची. आणि तरी दादा आज रस्त्यात येत होतो, सर्वताई पत्रकार होती, एवढं दिग्गजच्या पुढं तुम्ही कसं काय एवढं हे चाललं? ताई मी सांगितलो की तिन्ही जे दिग्गज आणि खास करून जातीवाद विशाल पाटील हा इतकं आमच्या समाजमध्ये येऊन इतकं तो जातीवाद पेरणं आणि इतकं तो त्रास करायला लागलाय वेगळ्या वेगळ्या माणसाला सांगून त्याचं काय येतोय काय नाही. तर विशाल पाटलांना मी सांगू इच्छितो, कुठलं बी काय करा, मी सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे, कुठं घाबरणार नाही, कुठं थांबणार नाही आणि सर्वसामान्यांसाठी लढणार आहे. पूर्ण यांनी आतापर्यंत जे सांगलीत या पूर्व भागासाठी जत तालुका असेल, कवठेमहांकाळ तालुका असेल, यांना जर आम्ही पाणी जर दिलो, यांना रोजगार दिलो किंवा इथं I T कंपनीसारखे इथं पार्क दिलो, इथं वरती आमच्याला कोण कामाला माणसं येणार नाहीत. त्यामुळं यांनी खालच्या या कवठेमहांकाळ तालुका असेल, आटपाडी असेल, जत असेल, तासगाव ह्या भागात कुठल्याही उद्योग दिले नाहीत. आणि हायटेक कारखाना आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक नंबर असलेला वसंतदादा बँक सारखं बँक यांनी पूर्ण बुडाले. आणि ठरवलं आता सगळं काँग्रेस काँग्रेस म्हणून यांनी काँग्रेस नाही निवडून आलं हे सांगून भाजपमध्ये जाणार आणि शंभर.
आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.